मंडळी, पोलिसांनी जर मन लावून त्यांचं काम केलं तर देशातली गुन्हेगारी ही अशी चुटकीसरशी गायब होऊ शकते, याचंच मूर्तिमंत उदाहरण काल दिल्लीत पाहण्यात आलं. काल पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास दिल्ली पोलिसांनी चार कुख्यात गुन्हेगारांचा एन्काउंटरमध्ये खात्मा केला. बरं, विशेष सांगायची गोष्ट म्हणजे हे गुन्हेगार आगामी बिहार निवडणुकीच्या दृष्टीनं मोठा कट रचत होते. शिवाय त्यांच्यावर खून, खंडणी, बेकायदा शस्त्र बाळगणे, शस्त्र पुरवठा करणे यासारखे गंभीर गुन्हे देखील दाखल होते. सिग्मा अँड कंपनी असं त्यांच्या टोळीचं नाव होतं. मोठ्या धाडसानं पोलिसांनी कारवाई केली आहे. सध्या एन्काउंटरची चर्चा सबंध देशभर होत आहे. म्हणूनच काल दिल्ली पोलिसांनी हा एन्काउंटर नेमका कसा केला, शिवाय हे चार गुन्हेगार नेमके होते कोण, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर बघा मंडळी, बावीस ऑक्टोबरची मध्यरात्र साधारण दोन वाजून वीस मिनिटं झालेली असतील. दिल्लीतल्या रोहिणी परिसरातील बहादूर शाह मार्ग डॉक्टर आंबेडकर चौक ते पंसाली चौक या दरम्यान पोलिसांना हे चार बहादर सापडले. पोलिसांना इंटेलिजन्स इनपुट मिळालेलं होतं की हे चारही गुन्हेगार दिल्लीत आलेले आहेत. शिवाय ते बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काहीतरी अशांतता, दहशत पसरवण्याचा प्लॅन करतायत. पोलिसांनी मग या माहितीवरून स्थानिक पथकांसह छापा टाकण्याचं नियोजन केलं. पहाटे पोलिसांनी या लोकेशनवर त्यांची ओळख पटवून त्यांच्या गाड्या अडवण्याचं काम केलं. पोलिसांच्या टीमने आरोपींना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी पोलिसांवरच गोळीबार सुरू केला. पोलिसांनी तात्काळ प्रत्युत्तरात गोळीबार केला. पोलिसांचं पथक आणि चार संशयित गुन्हेगारांमध्ये ही चकमक बराच काळ सुरू होती. अखेर यात चारही गुन्हेगारांचे एन्काउंटर झाले. खरं तर या गोळीबारात दिल्ली पोलीस crime ब्रँचचे इन्स्पेक्टर अरविंद, एस I Manish आणि एस आय नवीन यांच्यासह चार पोलिसांच्या बुलेट प्रूफ जॅकेटला गोळ्या लागल्या, मात्र ते बचावले. एन्काउंटरमध्ये ठार झालेल्या गुंडांमध्ये रंजन पाठक वय वर्ष पंचवीस, बिमलेश मेहतो उर्फ बिमलेश सहानी वय वर्ष पंचवीस, मनीष पाठक वय वर्ष तेहतीस आणि अमन ठाकूर वय वर्ष एकवीस यांचा समावेश आहे. यापैकी रंजन, बिमलेश आणि मनीष हे बिहारमधील सीतामढी जिल्ह्यातील रहिवासी होते, तर अमन ठाकूर दिल्लीतल्या करवाल नगर येथील रहिवासी होता. चकमक झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळावरून गाड्या, शस्त्र आणि इतर काही गोष्टी जप्त केल्या. बिहारच्या पोलीस महासंचालकांनी दिलेल्या माहितीनुसार हे गुंड सिग्मा अँड कंपनी नावानं कुख्यात होते आणि त्यांचा म्होरक्या रंजन पाठक हा होता. ही टोळी नेपाळपासून बिहारपर्यंत कार्यरत होती. कॉन्ट्रॅक्टर किलर म्हणून काम करणारी टोळी बिहारमध्ये अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये, विशेषतः पाचहून अधिक मोठ्या हत्याकांडांमध्ये वॉन्टेड होती. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही टोळी बिहारमध्ये मोठ्या कारवाया करून दहशत माजवण्याचा कट रचत होती. या कटाची माहिती एका ऑडिओ कॉलवरून पोलिसांना मिळाली होती. या टोळीनं नुकतंच ब्रह्मर्षी समाजाचे जिल्हाध्यक्ष असणारे गणेश शर्मा यांची हत्या केलेली होती. त्यामुळे या परिसरात त्यांची दहशत होती, त्यामुळे तणाव निर्माण झालेला होता. गुन्हे केल्यानंतर रंजन पाठकची गँग दिल्लीत येऊन लपत होती. याच गुप्त माहितीच्या आधारे बिहार पोलिसांनी दिल्ली पोलिसांच्या crime ब्रांचशी संपर्क साधून हे संयुक्त ऑपरेशन यशस्वी केलं. रंजन पाठक हा तोच गुंड आहे ज्यानं सीतामढीतील एका हत्याकांडानंतर माध्यमांना स्वतःचा बायोडेटाच पाठवून दहशत निर्माण केलेली होती. म्हणजे पोलिसांच्या माहितीनुसार या रंजनच्या विरोधात बिहारमध्ये अनेक गुन्हे नोंदवलेले आहेत.
आणि त्याच्यावर पंचवीस हजाराचं बक्षीस सुद्धा जाहीर केलेलं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे पोलिसांना काही ऑडिओ क्लिप्स आणि इतर डिजिटल फिजिकल पुरावे मिळाले होते, ज्यातून निवडणुकीच्या काळात तो काहीतरी दहशत निर्माण करणार आहे असा त्याचा प्लॅन होता असं समजलं. बाकी आता मीडिया रिपोर्ट्सनुसार पुढचा पोलीस तपास करत आहेत. घटनास्थळी केलेल्या कारवाईची नोंद, त्याचबरोबर जप्त झालेल्या वस्तूंचा फॉरेन्सिक तपास, घटनास्थळी अद्याप कोणत्याही पद्धतीने गोळीबार झाला याची सखोल चौकशी केली जात आहे. त्याचबरोबर हे चारही गुन्हेगार खूप खुंखार होते, त्यांच्यावर सामान्य नागरिकांवर हल्ले करण्यासारखे महत्त्वाचे गुन्हे दाखल होते. पंचेचाळीस लाखांची खंडणी मागितल्याचा देखील एक गुन्हा दाखल होता. रंजक पाठकने सोशल मीडियावर स्वतःचा गुन्हेगारी बायोडेटा पाठवून पोलिसांना चितवलं होतं आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला होता. पण शेवटी पोलीस पोलीस असतात, पोलिसांनी त्यांचा कार्यक्रम लावलाच. बाकी पुण्यात सुद्धा अशा बऱ्याच तरुण गुंडांनी डोकं वर काढलंय. पुणे पोलिसांनी सुद्धा दिल्ली पोलिसांसारखीच त्यांच्यावर कारवाई करावी आता हीच इच्छा आहे. बाकी तुम्हाला दिल्ली पोलिसांनी केलेल्या या कारवाईबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.